जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस. ससून सर्वोपचार रुग्णालयामध्ये पोलीस चौकीचे उद्घाटन पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी आमदार सुनील कांबळे, एकनाथ शिंदे, अधिष्ठाता डीन ससून रुग्णालय, उपअधीक्षक माननीय डॉक्टर यल्लाप्पा जाधव, पोलीस अधिकारी व स्मार्तना पाटील यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. माजी नगरसेविका लताताई राजगुरू, प्रदीप भाऊ गायकवाड, माजी नगरसेवक सौ अर्चना पाटील, माजी नगरसेविका तुषार पाटील, भाजपा अध्यक्ष पुणे शहर, अन्य मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही काळापासून ससून रुग्णालय ड्रग तस्करी माफिया ललित पाटील पोर्शे कार प्रकरणामुळे प्रतिमा मलिन झाली होती. या पोलीस चौकीमुळे ससूनमधील अवैध व्यवसाय, गुन्हेगारीवर पोलीस नक्कीच आळा घालतील असे नागरिक बोलत आहेत.
ही हे आहे, इथे पेशंट्स येतात, बरेचसे गर्दी इथे येतात आणि आपसात त्यांचे मारामारी होतात. काही डॉक्टरांना असुरक्षितेचे वातावरणचे समोर जावं लागते. ओव्हरऑल या परिसराला कोणत्याही प्रकारचे मारामारी होणार नाही, कोणा प्रकारचे जमाव इथे होणार नाही. त्याचे कॅज्युअल्टीला येणारे पेशंट असतील किंवा पोस्टमॉर्टमसाठी येणारे नातेवाईक असतील, ओव्हरऑल इथे डॉक्टर्सची सुरक्षितते आणि या परिसराचे स्वच्छ करण्याचे दृष्टिकोनातून महत्त्वाची जबाबदारी हे चौकीचे राहील. जोपर्यंत स्टाफ मिळत नाही, मला इथे वेगळे स्टाफची नियुक्ती होत नाही, तोपर्यंत ॲडिशनल सी पी रिजन साहेब आणि झोन टू मॅडमनी आपले आपले एरियात इथे अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करावी. त्याचे व्यतिरिक्त इथे एम एल सीज जे येते, एम एल सीजमध्ये काही पुणे शहरचे असतील, काही पुण्या ग्रामीणचे असतील, काही पिंपरी चिंचवडचे असतील, काही वेगळे भागाचे पण पेशंट्स इथे येत असते, अशा प्रकारचे जानकारी आम्हाला मिळालेली आहे. याचे एम एल सी जे आली ते लवकरात लवकर त्या पोलीस स्टेशन किंवा त्या जिल्ह्याला पोहोचून तिथे कायदेशीर कारवाई होण्याचे दृष्टिकोनातून इथे जे काही गायकवाड साहेब कम्प्युटर्स वगैरेची गरज आहे, ईमेल्सची गरज आहे, ते ईमेल्सवर एम एल सी पाठवावा लागेल किंवा व्हॉट्सॲप्सवर पाठवावा लागेल. ईमेल चांगला राहील. त्या त्या जिल्ह्याला, त्या त्या पोलीस स्टेशनला एम एल सी पाठवून त्यांना फोन करून इमिजिएटली त्या एम एल सीच्या अनुषंगाने कारवाई होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पोस्टमॉर्टम रिपोर्ट जे येते, बरेचसे वेळी पोस्टमॉर्टम रिपोर्ट इथे पडले असते, कधी कधी विसेरा कलेक्ट होत नाही, त्याचे आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यावा लागेल आणि ते लवकरात लवकर कलेक्ट करून त्या संबंधित I O संबंधित पोलीस स्टेशनकडे पाठवावं लागेल. त्याचबरोबर इथे काही आजच कोणते काही पत्र काही पेपरमध्ये बातमी आली होती, कितीतरी आरोपीचे पलायन, संख्या मला आठवत नाही, काही भरपूर आरोपीचे पलायन इथे हॉस्पिटलमध्ये असताना झालेली आहे. आता बरेचसे कोणकोणते आरोपी इथे जेलमध्ये इथे म्हणजे आरोपी जे यांचे जेल वॉर्ड किंवा काही वॉर्ड आहे ट्रीटमेंटसाठी तिथे आहे, तर हे कधी कधी त्यांच्यासाठी एक टुरिझमचे वेळ होऊन जाते की आरोपी इथे जमा आहे आणि ट्रीटमेंटच्या नावाखाली जमा आहे आणि इथे सगळे नातेवाईक त्यांना भेटण्यासाठी, त्याचे मित्रमंडळी भेटण्यासाठी, अड्डा जमवण्यासाठी येत असते. ती पूर्णपणे स्वच्छ होणे गरजेचे आहे आणि यावर तर सर्जिकल स्ट्राईक करायचे. काही आरोपी आला इथे आणि ते ते फालतू लोक त्यांना भेटण्यासाठी येत आहेत, सगळ्यांना उचलून घेऊन जायचे एकत्रित, अशा प्रकारचे स्वच्छता होणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर मला डीन साहेबांना विनंती राहील की ओव्हरऑल हे जे जे जेलचे जे आरोपी किंवा कैदी इथे येऊन ॲडमिट होते त्याबद्दल एक पूर्ण आढावा घेणे आवश्यक आहे. जेलमध्ये जे आहे नक्कीच त्यांना मेडिकल ट्रीटमेंट चांगली भेटायला पाहिजे, त्यांचे हेल्थ एकदम प्राथमिकताचे विषय आहे. तरी पण कधी कधी वाटते की लोक हॉस जेलमध्ये असताना काही मेडिकल टुरिझमसाठी कधी कधी येते, म्हणजे जे सर्जरी गरजेचे नाही आहे ते त्यांना जेलमध्ये असताना त्यांना सर्जरी जे एमर्जन्सी ट्रीटमेंट नाही आहे तशा प्रकारचे एमर्जे ते तशा प्रकारचे ट्रीटमेंटसाठी बरेचसे वेळी इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. फॉर एक्झाम्पल जर कॅटरॅक्टची गरज नाही आहे त्यांना ट्रीटमेंट करायसाठी तर जेलमध्ये असताना कशासाठी कॅटरॅक्टचे ऑपरेशनसाठी यांना जमा करायचे, ते ज्यावेळी बेल मिळेल त्यावेळी मोती कॅटरॅक्टचे ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे. कोणाला नी सर्जरी करायची एमर्जन्सी नाही आहे तर ज्यावेळी बेल मिळाला त्यावेळी सर्जरी करायला पाहिजे. म्हणजे एमर्जन्सीचे व्यतिरिक्त इथे जेल कैदी पण बिना कामाचे ॲडमिट होता कामा नये आणि ॲडमिट झाली तर ते कैदीसारखे राहायला पाहिजे. ट्रीटमेंट नक्कीच द्या, चांगला होऊ द्या चांगला, त्यामध्ये हस्तक्षेप तुम्ही करू नका, परंतु ते कैदीसारखे या परिसरात राहतील, ते एकदम मोकळा ते श्वास घेण्यासाठी इथे यायचे नाही, कारण ते जेलमध्ये आहे, त्यांचे मोकळा श्वास थोडा कमी करायचेसाठी येते, म्हणून त्यांना व्यवस्थित हे डिसिप्लिन करणे पण अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर काही ॲम्ब्युलन्स वगैरेवाले, काही अनधिकृत ॲम्ब्युलन्स असतील किंवा काही पेशंट उडून म्हणजे यहाँ के बाहर से आए हुए पेशेंट त्यांना घेऊन जाते काही प्रायव्हेट हॉस्पिटलला, अशा प्रकारचे काही मध्ये मध्ये तक्रार यायचे, ती सगळी स्वच्छता व्हायला पाहिजे. डीन साहेब मानतात. दुसऱ्या एक महिला लेडीज यावेळी विक्टिम्स रेपची असतील, मॉलेस्टेशनची असतील, ते मेडिकल ट्रीटमेंटसाठी आली तर तीन तीन दिवस इथे जर असते त्यांना चौकीचे स्टाफ डॉक्टरशी कोऑर्डिनेट करून लवकरात लवकर मेडिकल करणे आणि जेणेकरून ते इमिजिएटली त्यांना ट्रीटमेंट करून त्यांना परत पाठवता येते. ही सगळी जबाबदारी या चौकीची राहील. याबद्दल डिटेल सर्क्युलर पण इश्यू होईल, परंतु एकदम मजबूत चौकी ज्यामध्ये लोकांना फायदा होईल, लोकांना एक शिस्तीत इथे दिसतील. या परिसर अत्यंत मोठा आहे, इथे रेसिडेंट डॉक्टर्स असते, काय भौतिक हॉस हॉस्टेल्स वगैरे पण या परिसराला आहे. त्याचे डॉक्टर्स कमिटी बॉडीज यांच्याशी चर्चा करून या परिसराला काय स्वच्छता आणायचे, कुठे काही कोपऱ्यामध्ये कोणी दारू पित असते का, किंवा काही बोतल दारू पिऊन बोतल फेकत असते का, कोणी काही गांजा उडवून असते का, सगळी गोष्टी हे पायी फिरून पूर्ण परिसर स्वच्छ करून टाकायचे आणि जोरात लोकांना चांगली ट्रीटमेंट इथे मिळेल. डॉक्टर्स मजबूतीने ट्रीटमेंट करतील, कोणत्याही प्रकारचे त्यांना भय आणि काही भीती वाटायची कारण असणार नाही. त्यांना बल देण्याची दृष्टिकोनातून आणि जे असामाजिक तत्व आहे त्यांना या परिसरातून पलायन व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून चौकी आजपासून काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला विश्वास आहे की ओव्हरऑल याचे फायदा या परिसरात होईल. आम्ही नक्कीच याचे वेळोवेळी आढावा घेऊ. आमदार साहेब, आपल्याला काही वाटत असतील की काही उणीवा राहिलेली आहे, नक्कीच आपण पण आपल्याला आपले कार्यकर्ता करून पण माहिती आपल्याला भेटत असते, त्याबद्दल आम्हाला अवगत करावी, नक्कीच त्याचे सुधारणा करण्यात येईल. मी पी डब्ल्यू डीचे अधिकाऱ्यांचे धन्यवाद देतो, त्यांनी एक चांगली व्यवस्था इथे आमच्यासाठी आमचे अधिकारी कर्मचारी कर्मचारीसाठी केलेली आहे. बाकी आणखी काय कर्मचाऱ्यांना गरज आहे ते आपण पी डब्ल्यू डी आणि डीन साहेबांशी संपर्क करा. डीन साहेब हे नक्कीच याचे फायदा सगळ्याचे दृष्टिकोनातून होईल या अपेक्षा, याचे विश्वास आम्हाला आहे. परत एकदा सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. माननीय श्री आयुक्त साहेब यांनी बऱ्याच डिटेल प्रमाणामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या सूचनाचे तंतोतंत पालन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर आता कोनशिलाचं उद्घाटन होईल.
त्यानंतर फीत कापून चौकीचं औपचारिकरित्या उद्घाटन होईल.
हम्म, ते आतच बसले ते वाटतं.
नूतन चौकीचं उद्घाटन झालेलं आहे.
चला दोन मिनटं, एक मिनिट,
अपनी लाइट वाइट सब व्यवस्थित है. रात गया में दिख रहा है, चौकी वगैरह का बोर्ड का नाम वगैरह दिख रहा है.
करायचे सर, जागा आहे,
मान्यता पण दिली त्याला, मान्यता पण दिली आहे.
नक्कीच नक्कीच. हा, येस येस, लगेच.
पुणे यांच्या डिपार्टमेंट त्यांच्या काळात झाली चौकी, आपला त्रास खूप कमी झाला.
नाही आहे साहेब.
वार्ड नंबर चोवीस चाळीस आहे ना, समोर आहे सर. काही सगळे ओपीडी तिथंच आहे. काही
और
आणि गेट पास आहे ना, गेट पास इथून गेट पास म्हणजे दोन्ही
और वॉचमैन
इसके पीछे सर, आप
बटन कुठे? काही ते ते काही एक दोन मोटरसायकल द्या, ते चौकीला मोटरसायकल देऊन टाकू.
एकच मिनिट.
चालेल.
हा, काही मोटरसायकल देऊ, काही कर्मचारीला आतमध्ये पण अगर परिसर लांब आहे तर जायसाठी मोटरसायकल राहील ते.
हॉस्टेल, लेडीज हॉस्टेल, म्हणजे नर्सेस हॉस्टेल वगैरे दोन्ही नर्सेस वगैरे.
घ्या आमदार साहेब, मिठाई घ्या.
थोडासा.
येस.
Thank you.
इधर इथे ना इथे पूर्ण खालच्या फ्लोअरला हे सेंट्रलला येते.
पलीकडनं जा. या ना.
याच्यावरती मेडिकल रिसर्च
लायब्ररीला नवीन बिल्डिंगमध्ये शिफ्ट करा लायब्ररी.
नवीन बिल्डिंग जागाच नाही राहिली साहेब, जगा
नमस्ते नमस्ते. काय करू काय नाही.
पेढे छान आहेत.
या दादा, जय भीम.
आपल्याला कमीच पडतो.
खव्याचे.
फक्त ते समोरची जागा सोडली गेली.
कुठली?
गेली ती सगळी पाच रस्ते झाले ते सगळे चालू झाले.
नाही नाही, परत चालू आहे. माधुरीताईंनी सांगितलं.
करून घेऊ वाटलं ना, जे अगर जगह कमी पडेल ना तर काही कंटेनर वगैरे पण काही तयार करून आणून कुठेतरी ठेवता येईल चांगला. ते धीरे धीरे हळूहळू त्याचे डेव्हलपमेंट करू आणि जगाचे बघून घेऊ. नाही तर काही जागा असतील आणि काही बांधायचे तर ते बांधकाम पण करता येते.
आपण ते समोरचं शेड मागितलेलं त्यांना तिथे करता येईल असं. त्यांनी समोर मोठं
समोरच्या शेडमध्ये गेला.
तिथे हे ना आपलं मेडिकल सोशल वर्कर आहे, त्यांचं बी बरंच मीटिंग असते हां, गरीब असतात, कोणाला मदत वगैरे करतो, त्यांचं काम चालू आहे.
कंटेनर बंगलो तरी छान आहे. कंटेनर बंगलो तरी छान आहे.
आणि आता साहेब
किती कर्मचारीची एक्झॅक्टली गरज आहे ती जरा आता तुम्ही ॲडिशनल सी पी साहेबांशी करून ते आता तुम्ही आजपासून द्या आणि सुरू करा जरा आजपासून.
हो, ते काढलं वगैरे.
आणि मैं वारी संपल्यानंतर म्हणजे मंडे को मैं ऑर्डर करता हूँ, तो दो चार दिन तुम चलाओ. अभी मंडे सम आला की मंडेला लेटेस्ट आम्ही सगळे ऑर्डर्स करून टाकू आणि ते देऊ जोरात म्हणून. और उसमें ना उसमें तुमको पिंपरी चिंचवड और पुणे ग्रामीण को भी रिक्वेस्ट करो कि अगर एक एक कर्मचारी भी डे नाइट को देना तो कम से कम अपना अपना एम एल सी हैंडल करें, क्योंकि पिंपरी चिंचवड के भी पेशेंट तो आते होंगे ना यहाँ,
येतात येतात.
येस, आते हैं.
नहीं इंजुरी वाले, मतलब मारा मारी वाले पेशेंट आते हैं क्या जरा एक बार?
आते हैं, पिंपरी के भी आते हैं, पुणा ग्रामीण के भी आते हैं
और पुणे ग्रामीण के भी आते हैं क्या?
ग्रामीणचे बी येतात, शहरातले बी येतात आणि पिंपरी चिंचवड बी येतात.
आणि अदर डिस्ट्रिक्टचे पण असतात.
तो एक एक
पुणा ग्रामीण आते, सातारा आते, सांगली आते, नगर डिस्ट्रिक्ट आते,
तो वो तो उधर का तो कम से कम चलो दूर है, लेकिन पिंपरी और ये का एक एक कर्मचारी रहे तो उनको एम एल सी में फायदा होगा. लेकिन तोपर्यंत आपण एम एल सी बाकी टपालनी पाठवा, लेकिन मेल केले ना तर तुमचे आजकाल सगळे काम मेलनी चालते. एम एल सी आला, इंजुरी सर्टिफिकेट आला, तुम्ही मेलनी पाठवून द्या.
चांगलं आहे, मेलवर चालू चालू आतमध्ये चालू आहे.
ते कंट्रोल रूम आणि हे कंट्रोल त्यांचे कंट्रोल रूमला त्याच्या पोलीस स्टेशनला मेलला पाठवा, तर ते बघत बसतील काय करायचे. आणि तुम्हाला पण इथे ना तुम्ही मेलनी पाठवत राहा आपचे पोलीस स्टेशनला पण, तर ते ठाणेदाराला पण मेलची हे आयडिया होईल. आणि एम एल सीसाठी काही आला ना पेशंट इथे, ते डॉ पोलीस स्टेशनला पण या चौकीला इन्फॉर्म करायला पाहिजे की हे पेशंट आलेले आहे, तिथे जात आहे, किंवा काही मर्डरचे विक्टिम म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचे विक्टीम येत आहे, ट्रीटमेंटची गरज आहे, एटसेट्रा एटसेट्रा, ती सगळी बघावं लागेल. तर थोडासा एकदम कार्यान्वित कसे इम्पॅक्टफुल होईल याचे मुद्दे तुम्ही पंकज देशमुख साहेबांना द्या, सुरू करा. पंकज देशमुख साहेबांना द्या, ती एस ओ पी वगैरे ते जी जे सर्क्युलर काढतील त्यामध्ये सगळे गोष्टी नमूद करून ठेवा. आणि डॉक्टर्सची पण इथे जो रेसिडेंट डॉक्टर्स आहे ना त्यांची वेळोवेळी चौकीवाल्याला मीटिंग पण घ्यायला पाहिजे. त्यांचे काय मुद्दे आहे, त्यांचे सुरक्षिततेचे काय मुद्दे आहे. कोई दमबाजी अगर किया ना, सीधे पकड़ के चौकी में ला के इधर बैठा देने का और उसके बाद भेजने का. कोई दमबाजी वमबाजी चलने ही मत दो.
येस.
चला साहेब, धन्यवाद.
चौकीच्या इनॉग्रेशनच्या वेळेस भरपूर मदत झालेली आहे यांची. बरेचसे कामगार वगैरे पुरवणं, बरंचसं काम मदत केलेली आहे.
यांचे प्रकरण गुन्ह्याचे प्रकार नाही आहे का? तुम्ही सिनियर पी I हो, आपल्या मॅडमला सांगितले की उत्तर बरोबर नाही. प्रत्यक्ष गुन्ह्याचे प्रकार आहे का? काय झाला तुमचे?